जून आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार सर्व सत्ता गुरुचे हाती तेथे न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची कायमिती परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा पुरी तरी परमात्म्याचे हाती त्याची दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सकळी हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो म्हणून होणे जाणे भगवंताच्या जा हाती आपण त्याला जावे शरणार चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाणं ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकार माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळतं असे जीवास आपण होऊन रामाचे जाणं सदा राखावे समाधानं मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण आस ठेवावी रामापाई आनंदी समाधानी राहील अंतरी समाधान हेच आपले साधन जाणं संसारात न पहावे उणे पुरे ठेवावे त्यात समाधान खरे जशी जशी ज्या वेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती ज्या स्थितीत ठेवी राम त्यात राखावे समाधान चिंता अहंता ममता कोणी कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्दबाण त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान विषयास घातले खत जाणं तरी कसे पावावे समाधान जोवर दृश्याचे भान तोवर मनीन राहे समाधाना। समाधाना उपाधी रहीत समाधाना। समाधान समाधानाची स्थिती रहित असावी वृत्ती कोठे ठेवावे मन जेणे मिळेल समाधान समाधान नव्हे देहाचा गुण मनाने व्हावे भगवंताचे आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही चुकविता आले त्यांनी केले भगवंताचे स्मरण जेणे राखिले समाधान आता झालो मी रामाचा हा विचार ठेवा वासाचा ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाहिजे आजचे बोधवचन सर्व करता राम हे ठेविता चित्ती समाधान येते त्या परती जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाय जाय राम।